सरसंघचालक डॉ.मोहन भागवत हे काल मंगळवारी सायंकाळी विजयपूर जिल्ह्यातील अध्यात्मिक गुरुदेव रानडे यांच्या निंबाळ येथील आश्रमात दाखल झाले आहेत. 2 दिवसीय वास्तवानंतर उद्या गुरुवारी सोलापुरात त्यांचे आगमन होणार असून यावेळी उद्योगवर्धिनी संस्थेला 21 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल परिवार उत्सव कार्यक्रमास ते उपस्थित राहणार आहेत. तसेच उद्योगवर्धिनी की सेवाव्रती या पुस्तकाचे प्रकाशन डॉक्टर भागवत यांच्या हस्ते होणार आहे. उद्योगवर्धिनीच्या कार्यक्रमासंदर्भात संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा चंद्रिका चौहान यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेतली. सरसंघचालक डॉक्टर भागवत यांच्या हस्ते उद्योगवर्धिनी की सेवाव्रती या पुस्तकाचे प्रकाशन होणार आहे, असे त्यांनी सांगितले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक भारतरत्न स्वर्गवासी नानाजी देशमुख यांच्या हस्ते 24 वर्षांपूर्वी उद्योगवर्धिनी संस्थेचे नामकरण झाले. त्यानंतर 3 वर्षांनी उद्योगवर्धिनी संस्थेची स्थापना झाली. मागील 24 वर्षात हजारो महिलांनी विविध संकटांवर मात करत समृद्ध आणि स्वाभिमानी आयुष्याचा प्रवास उद्योगवर्धिनी सोबत केला. उद्योगवर्धिनीच्या माध्यमातून शेकडो महिलांना शिलाई, खाद्यपदार्थ, स्वयंपाक आदीच्या माध्यमातून रोजगार मिळवून देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण बनवण्यात उद्योगवर्धिनीला यश आले आहे. गुरुवारी सकाळी सोलापुरात आगमन झाल्यानंतर उद्योगवर्धिनीच्या कार्यालयात सरसंघचालक भेट देतील. येथे सेवाव्रती महिलांशी संवाद ते साधणार आहेत. हुतात्मा स्मृती मंदिरात सकाळी 10 वाजता प्रख्यात लेखिका नयनबेन जोशी यांनी लिहिलेल्या आणि ज्येष्ठ पत्रकार अरुण करमरकर संपादित उद्योगवर्धिनी की सेवाव्रती या पुस्तकाचे प्रकाशन व उद्योगवर्धिनीच्या कार्यावर आधारित अखंड यात्रा या माहितीपटाचे उद्घाटन सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या हस्ते होणार आहे. हुतात्मा स्मृती मंदिरातील कार्यक्रम उद्योगवर्धिनीच्या निमंत्रित मान्यवरांसाठी असून त्यांना निमंत्रण पत्रिका देण्यात आल्या आहेत, असे उद्योगवर्धिनीच्या सचिवा मेधा राजोपाध्ये यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.